रामकृष्ण हरी. वास्तुशास्त्राचे नियम. हे नियम पाळल्याने घरात येईल लक्ष्मी, सुखशांती समृद्धी ही नांदेल. पहिला नियम हा आहे, गोरोचनाचा टिळा लावणे किंवा हळद, केशर यांचा टिळा लावल्यामुळे श्रीमंती येते. गोरोचनाचा टिळा लावण्यासाठी सोमवारपासून सुरुवात करावी. छोटीशी वाटी घेऊन त्यात थोडी हळद, कुंकू घेऊन त्यात अल्पसे सोने ठेवावे. रोज सकाळी उठल्यानंतर जी नाडी चालू असेल त्या हाताने कुंकू वाहून त्यानंतर श्वास ओढून पूर्णांगाच्या हाताने अंगठा व अनामिकेच्या साहाय्याने आपणास त्या दिवशी हवी असलेली रक्कम मिळावी अशी प्रार्थना करावी. नंतर सोने उचलून कपाळी लावावे व हवी असलेली रक्कम मागावी. वायव्य दिशेला राधाकृष्ण लक्ष्मीचा फोटो लावावा. घरातील सर्व देवांना हळकुंडांची माळ घालावी. रोख रक्कम हातात पडली की ती घरी आणून देवापुढे ठेवावी. कुठल्याही परिस्थितीत त्यातील एक रुपयाही खर्च करू नये किंवा दुसऱ्याला देऊ नये. तसेच दुसऱ्या दिवसापासून खर्च करायला सुरुवात करावी. व्यापाऱ्यांनी वापरावयाच्या पैशांचा पाऊच किंवा पिशवी शक्यतो हिरव्या रंगाची वापरावी. बुधवारी पैसे कोणास उधार देऊ नयेत. दिल्यास ते बुडतात व वसुलीला त्रास होतो. गुरुवारी पैसे देणे चांगले. मंगळवारी कर्जाचे पैसे देऊन कर्जफेड करावी वा शुक्रवारी कर्जफेड स्थितीत सुधारणा होते. मंगळवारी पैसे किंवा कर्ज घेतल्यास ते लवकर फिटत नाहीत. संध्याकाळनंतर दिवे लागल्यावर कोणाला पैसे देऊ नये. तसेच राहूच्या होऱ्यात पैसे देणे किंवा घेणे व्यवहार करू नये. सूर्यास्ता अगोदर मोठी खरेदी करावी. सूर्यास्तानंतर मोठी खरेदी केल्यास व पैसे दिल्यास लक्ष्मी नाश पावते. म्हणून सूर्यास्तानंतर कुठलीही गोष्ट जर गरज असेल तरच करावी, नाहीतर पैशाची देणघेण सूर्यास्तानंतर कधीही करू नये. तर ही होती सर्व लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्याची मार्गे. ही जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून यामार्फत नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. रामकृष्ण हरी.